अमोल कीर्तीकरांना उत्तर पश्चिम मुंबईतून ठाकरे गटाची उमेदवारी जाहीर होताच कीर्तीकरांना ईडीनं समन्स बजावलंय. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी मातोश्रीवर तातडीनं बैठक घेतली. स्वतःला अमोल कीर्तीकर समजून कामाला लागा असे आदेश उद्धव ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांना दिलेत. तर भाजपनं खालच्या पातळीवरचं राजकारण केलं असून उमेदवारी जाहीर झाल्यामुळेच ईडीनं कारवाई केल्याचा आरोप ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत यांनी केलाय.
सर्वप्रथम आपल्या सर्वांना आणि आपल्या माध्यमातून.
ज्या व्यवहारासंदर्भात त्यांच्यावर आरोप करताय त्याचा मुख्य आरोपी तुमच्याकडे आहे, त्याला नोटीसही पाठवत नाही तुम्ही. आणि ज्यांनी खिचडी खाल्ली, म्हणजे तुम्ही पकवली, आम्ही खाल्ली असेल कदाचित, पण ते पकवली खिचडी पकवणारे जे लोक आहेत, मालक त्या खिचडीचे, ते तुमच्यात आहेत ना? सांगा ना जरा धाडसानं. त्यांच्यावर कुठलीही ईडी कारवाई करत नाही आणि नको त्या लोकांवर कारवाई, त्यातून ते उमेदवार झालेत म्हणून कारवाई. तुमच्या पायाखालची वाळू किती सरकली आहे. 400-400 हा भ्रम आहे. हेही बरं झालं तुम्ही हे केल्यामुळे लोकांना कळेल की 400चा भ्रम किती खरा आहे तो.